नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. Prarthana आहे माझ्यासोबत आणि अर्थात नेहाचा हा लुक आपण बघतोय. हळदी आणि आता मेहंदी, लग्नाची उत्सुकता आहे. तू एन्जॉय करतेस का सगळं हे सगळं पुन्हा एकदा? <laughs>
You can imagine काय हालत झाली आहे माझी. खूप गरमी आहे आणि खूप त्रास होतोय. असं ते सगळं कधी एकदा काढू, <laughs> पण तुमच्या सगळ्यांसमोर असं <laughs> खूप छान असं दाखवावं लागतं.
So sweet of Prarthana. पण मला सांग ना, तू लुकबद्दल सांग ना, खूप छान दिसतंय आणि काहीतरी वेगळं बघायला मिळतंय.
Oh wow, thank you. Actually माझी जी डिझायनर साक्षी आहे, तिने असं प्लॅन केलं होतं की साडी साडी खूप होती आहे, सो आपण असं काहीतरी वेगळं देऊ, घागरा चोली देऊ. आणि मग सगळ्यांनी डिसाईड केलं की हां, पण मी सांगितलं की घागरा चोलीमध्ये पण आपण काहीतरी सिम्पलच ठेवू, तर ते नेहा स्टाईल असलं पाहिजे, नाहीतर असं ओव्हर the top ती काही घालून फिरणारी नाही आहे.
राईट, अगदी.
सो त्यामुळे असं सिम्पलच ठेवलं आहे, पण घागरा चोली ठेवलं आहे की जे
आणि आमची उत्सुकता आहे की आता लग्नात आम्हाला काय पाहायला मिळणार आहे, तर थोडीशी इंडेशन काय?
सो अजून संगीत आहे, हल्दी आहे आणि नंतर लग्न आहे. सो हल्दीमध्ये पण एक वेगळ्या पद्धतीची साडी ड्रेप केली आहे. लग्नात अगेन I think ghagra choli असेल, कारण मला परफॉर्म करायचं आहे. आणि नाही सॉरी, म्हणजे संगीतमध्ये, आणि लग्नात नऊवारी आहे, पण ती पण थोडीशी कंटेम्पररी नऊवारी आहे.
पण मालिकेत फायनली माझी तुझी रेशीम गाठ, आता ती लगीन गाठ बांधताय तुम्ही, तर त्याबद्दल सांग ना आम्हाला जरा.
फायनली नेहा आणि यशचं लग्न होतंय. पहिल्या एपिसोडमध्येच असं होतं, जेव्हा ते भेटतात तेव्हापासून सगळ्यांचं चालू होतं की कधी भेटतील, कधी एकत्र येतील, कधी लग्न होईल. त्यानंतर परांजपेबरोबर जेव्हा लग्न झालं तेव्हा अरे नेहाचं यश बरोबर झालं पाहिजे लग्न. मग त्याच्यानंतर लग्न नाही झालं पण तरी ती घरात लग्नासारखी वावरतीये, लग्न झाल्यासारखी. सो ते पण लोकांना म्हणजे काय झालं का लग्न, असं सगळं खूप कन्फ्युजन होतं. ते फायनली एक वर्ष व्हायला येईल आता, म्हणजे I think आम्ही जूनला लास्ट इयर शूट सुरू केलं होतं.
हो हो,
सो एक वर्षानंतर एक्झॅक्ट लग्न होतं यांचं.
सुपर. letsupp मराठीचे प्रेक्षक जे आहेत ना, ते उत्सुक आहेत तुमच्या लग्नासाठी, तर त्यांना निमंत्रण दे ना प्लीज.
हाय, I know तुम्ही सगळे खूप उत्सुक आहात. सगळ्यात पहिले thank you so much, खूप प्रेम करताय आमच्यावर आणि असंच प्रेम करत राहा. पण यश आणि नेहा फायनली एकत्र येणार आहेत, फायनली त्यांचं लग्न होणार आहे. आणि I know तुम्ही हे सगळं ह्याची वाट तुम्ही खूप दिवसापासून बघताय. सो फायनली तो दिवस आला आहे. सो प्लीज बघायला विसरू नका आमचा शो माझी तुझी रेशीमगाठ, आणि तुम्हाला कळेलच.
<laughs> लग्नासाठी शुभेच्छा तुम्हाला सगळ्या. मजा करा. <laughs> लग्नासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you, thank you, thank you. मला असं वाटलं तू असं मी बोलतेस की मी बोलू, त्यांना का शुभेच्छा देऊ.
Thank you so much Prarthana.
Thank you so much.